अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या Jejuri च्या खंडेरायाच्या गडावर मर्दानी दसऱ्याची आज सांगता होणार आहे. राज्य सरकारने कोल्हापूरमधील शाही दसऱ्याप्रमाणे Jejuri मधील दसरा हा मर्दानी दसरा म्हणून घोषित करावा, अशी मागणी Jejuri देवस्थानचे ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त मंगेश घुने यांनी केली आहे. आम्हाला कोणत्याही स्वरूपाचं अनुदान नको, मात्र Jejuri मधील दसरा हा मर्दानी दसरा म्हणून घोषित करावा, अशी मागणी त्यांनी केली. मर्दानी दसरा हा तब्बल 30 तास चालला असून आज त्याची Jejuri गडावर सांगता होणार आहे, अशी माहिती येथील प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे यांनी दिली आहे.
अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या Jejuri च्या खंडेरायाची दसऱ्याची सुरुवात काल सकाळी 4 वाजता पहाटे पूजा करून झालेली आहे. आणि ज्या प्रकारे सर्व गट, सर्व ठिकाणचे गट हे 9व्या दिवशी किंवा 10व्या दिवशी उठतात, परंतु Jejuri गडावरचे गट आणि ज्यांचं कुलदैवत Jejuri आहे त्यांचे गट दसऱ्या दिवशी उठतात. त्याप्रमाणे पहाटे 4 वाजता पूजा झाल्यानंतर 7 वाजता देवाचे घट हे उठले. त्यानंतर मानाचा ध्वज पूजा, नगारखाना पूजा आणि खंडा पूजन झाले. सायंकाळी 6 वाजता श्रींची पालखी सीमालोकनासाठी बाहेर पडली आणि जुना गड जो म्हणला तो कडेपठार, ती पालखी आणि Jejuri गडाची पालखी या यांची एकत्रितरित्या भेट या ठिकाणी रात्री 2 वाजता संपन्न झाली. अतिशय खडतर प्रवास करून दगडी, धोंडे आणि डोंगरदऱ्यातून या पालख्या येत राहतात आणि हजारो लाखो भाविक या पालख्यांना खांद्या देण्यासाठी उपस्थित असतात. अतिशय दैदिप्यमान सोहळा जो असतो, आरशामध्ये प्रतिकात्मक भेट होते आणि फटाकड्यांच्या प्रकाशात हे सर्व पालख्यांची भेटाभेट होते. आपण बघतोय 42 किलोचा खंडा उचलण्याची स्पर्धा, म्हणजे खंडा तोलणे आणि खंडा कसरती अशा विविध प्रकारच्या कसरती या ठिकाणी होतात. आणि 42 किलोचा हा जो खंडा आहे तो उचलणं साधं हाताने उचलणं सुद्धा शक्य नाही, परंतु 30-30 मिनटं हे स्पर्धक हातातला हा खंडा तोलून धरतात आणि दातात धरून 100-100 जोर मारतात. अतिशय आगळे वेगळं स्वरूप या दसऱ्याला आहे. त्यामुळे जे पालखीचं रचना असेल, पालखीची भेटाभेट असेल आणि या तलवारीची स्पर्धा असेल, त्यामुळे ह्या मर्दासारखा हा खेळ आहे. म्हणून या दसऱ्याला शासनाने मर्दानी दसरा असं घोषित करावा अशी आमची मागणी आहे आणि आग्रहाची मागणी आहे. आम्हाला कोणते अनुदान नको आहे, परंतु ही जी परंपरा हजारो वर्षे चालू आहे त्या परंपरेला एक चांगलं रूप येण्यासाठी या शासकीय स्तरावर याची नोंद होण्यासाठी आमची अशी मागणी आहे की Jejuri चा दसरा हा मर्दानी दसरा संबोधला जातो, तो शासकीय स्तरावरही मर्दानी म्हणून संबोधला जावा.